नमस्कार मंडळी, मला या केकची ऑर्डर आली होती रात्री 8:30 वाजता आणि मी होम बेकर असल्यामुळे मला पूर्ण बेस शिजवण्यापासून सगळं करावं लागलं. बेस शिजवून घेतला आणि नंतर मला कळलं की दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी केक ऑर्डर डिलिव्हरी द्यायचं आहे त्या दिवशी लाईटच जाणार आहे अख्खा दिवसभर, म्हणजे सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. म्हणून मी ठरवलं केक रात्रीच फायनल करून ठेवायचा. क्रम कोटिंग वगैरे करून घेतली, थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवला, नंतर फायनल आयसिंग करून घेतली आणि सकाळी त्याला फक्त फाउंडंटचं काम करायचं बाकी ठेवलं होतं. ते मी सकाळीच करते, कारण आधी करून ठेवलं तर मग ते मेल्ट होतं. त्याच्यामुळे मी सकाळीच ते फाउंडंटचं काम सगळं सकाळी करून घेतलं आणि केक फायनल करायला घेतला. पण दुसऱ्या दिवशी लाईट म्हणजे गेलीच नाही, असा झाला सगळा घोळ. ठीक आहे, लाईट नाही गेली, माझा केकही रेडी झाला. कसा वाटलं कमेंट करून सांगा.